ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक 12वा, विवेक वैराग्य. दशक 12, समास 1, विमळ लक्षण. विमळ लक्षण. श्रीराम. माणसाने आधी व्यवहार नेटकेपणाने करावा आणि मग परमार्थाचा विचार करावा. विवेकी जन हो, येथे आळस करू नका. प्रपंचाकडे दुर्लक्ष करून जर तुम्ही परमार्थ साधण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही कष्टी व्हाल. जर तुम्ही प्रपंच आणि परमार्थ दोन्ही सावधपणे व्यवस्थित कराल तरच तुम्हाला विवेकी म्हणता येईल. प्रपंचाकडे दुर्लक्ष करून परमार्थ करू लागल्यास खायला अन्न मिळत नाही. अशा भाग्यहीन माणसाला परमार्थ कसा साधेल? बरे, परमार्थ अजिबात सोडून देऊन केवळ तुम्ही प्रपंचच कराल तर तुम्हाला पुढे यमयातना भोगाव्या लागतील आणि यमयातना भोगता भोगता अत्यंत कष्ट होतील. एखादा नोकर मालकाकडे कामाला गेलाच नाही आणि खुशाल आळसाने घरीच बसून राहिला तर त्याचा मालक त्याला कुटून काढील आणि लोक ती गंमत पाहत राहतील. तेव्हा मग अशा माणसाचे महत्त्व राहणार नाही. त्या दुर्जन माणसाचे हसे होईल आणि त्याला उदंड दुःख भोगावे लागेल. जर परमार्थ केलाच नाही तर आपली पण शेवटी तशी स्थिती होईल. म्हणून आपला मालक जो भगवंत त्याला भजावे आणि परमार्थाची प्रत्यक्ष प्रचिती घ्यावी, अनुभव घ्यावा. साधकाच्या विवेक वैराग्य आदिकांचे कसोटी प्रत्यक्ष संसारातील व्यवहारात होत असते. व्यवहारातही ज्याची धारणा ढळत नाही तोच साधक योग्य असतो. नेहमी योग्य काय अयोग्य काय याचा विचार करूनच वागत असतो. जो प्रपंचात दक्ष असतो तोच परमार्थही नीट करू शकतो. ज्याला प्रपंच सावधपणे करणे जमत नाही त्याला परमार्थही जमू शकत नाही. म्हणून अत्यंत सावधपणाने प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही करावेत. असे केले नाही तर पुढे अनेक प्रकारची दुःखे भोगावी लागतात. पानावरचा किडा अगोदरच पुढचे पाय दुसऱ्या पानावर रोवल्यावरच मग पाठीमागील पानाचा आधार सोडतो. मनुष्याखेरीज इतर जीवसृष्टीसुद्धा विवेकाने वागते आणि ज्याला बुद्धीची विशेष देणगी आहे असा पुरुष अविवेकाने भ्रमिष्टासारखा वागतो, याला काय म्हणावे? म्हणून विवेकी माणसाच्या ठिकाणी दूरदृष्टी असावी आणि त्याने निरंतर परिस्थितीचा अंदाजा घेत असावे आणि विचाराने पुढे काय होणार आहे याचा अचूक अंदाज करून परिस्थिती जाणून घ्यावी.
जे या प्रकारे दक्ष असतात ते सुखी होतात, जे बेसावध असतात ते दुःखी होतात. असे लौकिक व्यवहारातही विचाराने प्रत्यक्ष दिसून येते. म्हणून जो सदा सर्व काळ सर्व बाबतीत सावध असतो त्याचा महिमा किती म्हणून वर्णन करावा, तोच खरोखर धन्य होय. सर्व लोकांचे समाधान तोच एकटा करू शकतो. परिस्थितीचा अचूक अंदाज घेण्यात जर आळस केला तर मग अवचित संकट म्हणजे अचानक संकट उपस्थित होईल आणि मग सावरायला सुद्धा वेळ मिळणार नाही. म्हणून विवेकसंपन्न दूरदृष्टी असणारे लोक कसे विचारपूर्वक वागतात हे जाणून घ्यावे. एकाच्या उदाहरणाने दुसरा शहाणा होतो, ही लोकांची रीतच आहे, पद्धतच आहे. म्हणून आपल्या भोवताली आजूबाजूला जे लोक असतात त्यात शहाणे कोण आहेत हे ओळखावे. जे गुणवान आहेत त्यांचे गुण आपण घ्यावे. लोकांमधील अवगुण असतील जे असतील ते पाहून त्या अवगुणांचा त्याग करावा, सोडून द्यावे. विवेकी असतो तो प्रत्येकाची मनोमन परीक्षा करतच असतो, पण तो कोणाचे मन मात्र दुखावत नाही. पण मनुष्य मात्रासंबंधी तो अचूक अनुमान मात्र करतो. बाहेरून वरवर पाहिले तर तो विवेकी मनुष्य इतर सामान्य लोकांसारखाच दिसतो, पण अंतर्यामी तो अत्यंत विवेकी असतो. तो कोण काम करणारा आहे आणि कोण निकामी आहे हे बरोबर जाणतो आणि हे सर्व जाणूनही तो सर्व तऱ्हेच्या लोकांशी यथायोग्य व्यवहार ठेवू शकतो. हे त्याचे वैशिष्ट्य आहे. ज्याची जशी योग्यता असेल त्याप्रमाणे त्या त्या व्यक्तीचा योग्य तो गौरव करण्याचे चातुर्य त्याच्या ठिकाणी असते. इति 20 ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विमल लक्षण नाम, विमल लक्षण नाम समास पहिला समाप्त संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. goodreading चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढील भागात दशक 12 समास 2 मध्ये प्रत्यय निरूपण याबद्दल जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.